नमस्कार सर. आपण हा तुमचं म्हणजे गावठी गावठी कोंबडी म्हणता येईल. तर आपण तुमच्या या शेडमध्ये आलेलो आहे. तर एकंदरीत हा व्यवसाय किती वर्षापासून करताय आणि थोडक्यात आपला परिचय द्या.
याला जवळजवळ मला आता 5-6 वर्ष झाली गावरान.
ओके. तुमचं संपूर्ण नाव?
नाव शांताराम कृष्ण तारमले, राहणार उशीर, पोस्ट पळेगाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे.
ओके. ठाणे. ओके. मग याच्यामध्ये आपण देशी वाणांपासूनच सुरुवात केली का ब्रॉयलर पासून पण सुरू?
नाही, बॉयलरचा मला जवळजवळ 17-18 वर्ष झाली बॉयलरचाच होता, फक्त देशीसाठी 6 वर्ष झाले मला.
बरं. 6 वर्ष झाली. म्हणजे आधी पण 15-16 वर्षांचा तो पण अनुभव,
जवळजवळ 20-22 वर्षाचा म्हणजे बॉयलरचा अनुभव होता मला असं.
20-22 वर्षाचा अनुभव आहे. बरं, म्हणजे ब्रॉयलर कडून इकडे देशी, म्हणजे का इकडे येण्यामागचं कारण काय बरं?
इकडं बोललो मी. याचं जे आहे ना गावरानचा, याला हमी भाव असतो.
हा.
म्हणजे साधारण आता बघा 240 रुपये ते 50 रुपये याचा भाव म्हणजे फिक्स असतो.
बरोबर.
तसं याचं कसं आहे, बॉयलरचा रेट कमी 70 रुपये येतो, कधी 120 वर जातो, कधी 150 वर जातो. मग त्याच्यामध्ये काही गोष्टी परवडत नाही. असा
म्हणजे जो भाव आहे तो त्याच्यामध्ये खूप अपडाऊन्स आहे.
भाव आहे ना तो अपडाऊन होतो बॉयलरमध्ये.
बॉयलर.
ब्रॉयलरमध्ये कंपनीचा सगळा खर्च असतो, हा सर्व स्वतःचा खर्च असतो.
बरोबर.
हा ह्यो स्वतःचा खर्च सगळा, हे पूर्ण स्वतः करावा लागतो.
आज स्वतःचा खर्च राहतो. तर ही व्हरायटी कोणची आहे आणि किती दिवस झालेले आहे आता ही बॅच टाकून?
आता ही व्हरायटी सोनाली म्हणून आहे, ही गावरानमध्येच येते.
सोनाली.
म्हणजे बाकीच्या याच्यामध्ये RR आहे, DP आहे, पण ते अलग जाते.
बरोबर.
डब्बू होतो कोंबडा म्हणजे बॉयलरसारखा, हे तुम्हाला गावरानसारखा दिसेल टेस्ट गावरानचीच.
हो.
याला जवळजवळ आता 2.5 महिने झाले त्यांना, 70-75 दिवसाला.
2.5 महिने झाले. 70-75 दिवसाचा झाला. आता
सुरुवातीला काय केलं, याच्या अगोदर तो 300चा लॉट होता ना, त्याला एक 8 ते 10 दिवस वापरला होता मी, कारण त्यात एवढं काही नॉलेज नव्हता, कारण ते मिल्क चार्जर म्हटल्यानंतर आपण जनावरांचा बघ.
हा. बरोबर.
पण नितीनकडून सांगून मी ना कसं केलं, बोललो बघू प्रयोग करायला काय हरकत आहे.
बरोबर.
थोडासा मी त्याला टाकला, म्हणजे एक मला वाटतं 1 महिना 1.5 महिना त्याचा रिझल्ट चांगला आला, म्हणजे गेल्या लॉटचा.
बरोबर.
मग मी आता बोललो आपण 100% का नाही वापरू शकत त्याला असं. मग ह्या मालाला मी 100% वापरला आहे. त्याला नाही कुठला टॉनिक, कॅल्शियम नाही, आणि व्हॅक्सिन जे करतो आपण 3-4 डोळ्यातून नाकातून, मग रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी तो पण नाही केलेला त्याला, नाही कुठलाच काही नाही,
बरोबर.
फक्त मिल्क चार्जरच्या जोरावर त्यांनी हे
आता माझ्या मते
फक्त मिल्क चार्जर 100% मिल्क
केलं.
फक्त मिल्क चार्जर्स
चार्जर.
100% मिल्क चार्जर.
असतं. आता ह्या टोटल कोंबड्या किती आपण ह्या बघतोय आपल्या मागे?
आता 300 आहे ना, आता एका पक्षाला 1 रुपये खर्च येतो व्हॅक्सिनचा, एका पक्षाला व्हॅक्सिनचा एका टायमाचा.
1 रुपये एका पक्षाला खर्च येतो एका टाइमाचा.
असे 3 टाइम करायला.
आता हे 2 महिन्याचे पक्षी झालेले, 2.5 महिन्याचे झालेले.
2.5 महिने.
आतापर्यंत किती वॅक्सिन लागले असतील?
यांना आता दुसरा झाला असता ना, तिसरा अजून आपण जर याला 3 महिन्याचे जर लेट ठेवायचे असले तर मग तिसरा करायला लागला असता.
हम्म. बरोबर. तिसरा करावा लागला असता. म्हणजे आतापर्यंत 3 वॅक्सिन झाले असते.
आज 2 झाले असते.
दोन म्हणजे 3 ते 4 रुपये खर्च आता प्रतिपक्षी झाला असता, जो आपला पूर्ण शून्य झालेला आहे.
हो हो झालं जुलै.
आता हा फक्त आपण खर्चाची बाजू पकडली, म्हणजे जे काही वॅक्सिनेशन खर्च पकडला. याच्यानंतर मजुरी आहे. समजा आपण एखादा कामगार लावला, त्याची मजुरी वेगळी, बरोबर.
हो बरोबर.
तर ते सोडून समजा आज समजा आपण पक्षी जर पकडले तर त्यांची जी काही आपण म्हणतो का साईज म्हणा किंवा त्यांची जी काही बॉडी रेजिस्टन्स पॉवर आहे, याच्यामध्ये काही बदल दिसले का?
मग बदल कसे दिसते म्हणजे याच्या अगोदर मी कॅल्शियम पण द्यायचो त्यांना. दुसरी गोष्ट म्हणजे अंडा, दूध, त्याचा कॅल्शियम आम्ही द्यायचो. तरी पण ती पक्षी काय करायची तुम्हाला, जो मागचा सोगा बोलतो म्हणजे शेपटी ती, हां ती शेपटी यांची बघा तुम्हाला सगळी शाबूत दिसत.
हो.
मग याच्या अगोदर मी जेवढा कॅल्शियम देऊन ते मागे डोचून ना ते पूर्ण मुंडा करायचे त्याला, म्हणजे मागे
बरोबर.
अच्छा.
शेपूट दिसत नव्हती,
दिसत नाही.
बरोबर.
पुढचा भाग दिसत होता, मागची शेपूट नव्हती. मग त्याला व्हॅल्यू नाही मार्केटमध्ये.
व्हॅल्यू नाही.
मग मार्केट आला जरी डीलर ना तर बोलला ही शेपूट बिना शेपटीवाले बाजूला काढा, नाही तर मग तुम्ही भाव तरी कमी करा, असं करतात ते असं.
म्हणजे बरोबर.
पण आता तुम्ही एक पण नाही मला असं जाणवून त्याच्यामध्ये बाबा याला शेपटी नाही मुंडा आहे असं एक पण नाही कोंबडा दाखवला पण नाही तुम्हाला असं. मग ती यांची शायनिंग दिसते ना त्यांना, त्यांचे पिसं वगैरे एकदम चांगले दिसतात त्यांचे बघा.
हो हो. म्हणजे तुम्ही मिल्क चार्जर वापरल्यानंतर पचन संस्थेवर काही व्यवस्थित इफेक्ट पडले का?
हो हा, त्याचं म्हणजे आता तुम्हाला सांगायलाच नको. इथे बघा, आता जर हे जर मिल्क चार्जर नसतं ना तर तुमचे बूट माझी चप्पल नाही पूर्ण घाण झाली असती, अशी म्हणजे पूर्ण ओली दिसली असती पूर्ण.
पूर्ण ओले दिसतात.
आता हे बघा तुम्हाला इथं काय दिसतंय, इथं आहे का
कोरडं आहे एकदम.
कोरडं आहे.
डायरेक्ट
कोरड आहे एकदम,
बरोबर.
धूळ उडते.
एकदम म्हणजे धूळ आहे.
आणि सर, दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या बॅचला सुद्धा हाच पीस होता आणि
हां, म्हणजे जवळजवळ आता 6 महिने होतील याला, 5.5 महिन्याचं ते लिटर आहे, त्याच्यावर तुम्ही डबल बॅच काढले त्या.
हम्म. म्हणजे एकदा बॅच काढल्यावर आपण त्याच्यावर डबल काढू नाही
नाही नाही, पूर्ण
नाही,
शकत.
क्लीन करायला लागतो त्याला.
तो
हम्म.
मी प्रत्यक्ष मी आता नितीन साहेबांना सांगितलं होतं की प्रत्यक्ष बघतो बोला इथे बघा ही घाण, तो पक्षी तिकडचा घेतला इकडे टाकला, म्हणजे असं प्रत्यक्ष.
बरोबर.
तरी पण ते लिटर बघा ना कसं होतं.
म्हणजे हा खर्च पण वाचला आपला थोडक्यात.
हा कशाचा खर्च वाचला.
ऊसाचा खर्च पण वाचला.
म्हणजे वजनामध्ये काय बदल दिसत आहे का आपल्याला रेग्युलर याच्यापेक्षा?
आता माझ्या मागच्या रोडमध्ये मला वाटतं 3 महिन्यामध्ये 1200 ग्रामची साईज आली होती. आता ही माझी 3 महिन्यामध्ये 1300 ग्रामची साईज लागेल असा अंदाज आहे. आता एक 15 दिवसात माल जाईल माझा. आता 1200 ग्रामाचे कंप्लीट तिसऱ्या महिन्याला माल दिला होता मी.
म्हणजे मागच्या वेळेस किती साईज आली होती? तिसऱ्या महिन्यामध्ये. आणि आता
आता 1300 ग्राम, 100 ग्राम एक पक्षी वाढेल असं माझे खात्री 100% आहे.
100 ग्रॅम एक पक्षी वाढ.
कारण आता 1200 ग्रामची साईज त्याला आता दिसते, अजून त्याला 15 दिवस हाताशी आहेत माझ्या.
बरोबर. तर म्हणजे थोडक्यात वजनामध्ये फरक जाणवलेला आहे.
पण परत हो.
तर इकडे काही FCR वगैरे किंवा खाद्याची?
FCR म्हणजे बरोबर सांगता तुम्ही, तर FCR आहे ना, ते आता माझ्याजवळ सगळ्या लेखी असतात. आता मी ज्या दिवशी माल देईन हा 3 महिन्यानंतर, तेव्हा मध्ये एकूण किती खाद्य खाल्ला, ते खाद्य करणार ना, मग आपल्याला त्याच्यातून निव्वळ नफा किती, मागच्या याच्यामध्ये किती झाला होता आणि याच्यामध्ये किती फायदा आपल्याला वाढला, याच्यामध्ये आपल्याला ते वजन वाढल्यानंतर आपल्याला फायदा वाढणार 100%.
हो. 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 बरोबर, ते कॅल्क्युलेशन तयार. बरोबर. बरोबर. म्हणजे ते वाढणारच आहे. म्हणजे साधारणतः 300 कोंबड्यांमागे साधारणतः 100 ग्रॅम जरी वजन वाढलं,
वाढलं तर 30 किलो फक्त वाढला, 30
₹1000. 30,
30 किलो
30
किलो वाढला,
वाढला.
30 किलो वाढ.
किलो वाढलं,
30 किलो
30 म्हणजे जवळजवळ 6-7 हजार रुपये वाढतात.
वाढलं ते वाढणार.
7-7 हजार रुपये.
7-7,500 वाढते.
हां बस.
ही जी काही व्हरायटी सोनाली, याच्यामध्ये मॉर्टॅलिटी रेट असतो?
असतो म्हणजे आता साधारण 300 पक्षाला माझे 17-18 तर होतातच. याच्यामध्ये असं झालं की मला वाटतं 5 का 7 झाले फक्त, 5-6 ती पण म्हणजे उंदराने खाल्ली होती म्हणून, म्हणजे तशी नाही तर नाही झिरो वाढला तरी चालेल.
फक्त 5 का 7? बापरे. याच्या आधी मृत?
हो, 18-20 तर होत्यातच त्यांचे पक्षी.
बापरे.
300 मध्ये 18-20 होतात, पण आता यावेळेस त्यांची मॉर्टॅलिटी फक्त 5 ते 6.
नाही, फक्त एक उंदरा उंदीर हे असं
म्हणजे
ते पण ते
4-5
6-7 टक्क्यापर्यंतची मॉर्टॅलिटी होती ही ह्या
उंदीर घुसून हे केला.
हे एकदम फक्त ते
बॅचला फक्त उंदरांमुळे 5-7 पक्षी गेले, नाही तर ती पण गेले नसते आपले.
नाही ना भरपूर. आता 1200 पक्षी आहेत बाजूला आता माझे, तर 1200 मध्ये मला वाटतं 22 का 23 झाले आतापर्यंत, म्हणजे आज 40 मध्ये फक्त 22-23 झालं 1200 मध्ये.
खूप कमी मॉर्टॅलिटी होती.
बरोबर.
1200 मध्ये जर माझे जर आता 40 दिवसामध्ये जवळजवळ 70-80 पक्षी झाले असते.
70-80 पक्षी झाले म्हणजे आपले साधारणतः फक्त 20% नुकसानावर आलेलो आहे आपण, जे 100% व्हायला पाहिजे ते.
झाले असते. ही आम्ही सकाळी एकदाच देतो. देण्याची पद्धत म्हणजे आता आज सकाळी भिजत घातला ते उद्या सकाळी देणार आहे.
आज सकाळी भिजत घातले.
आता तुम्हाला दिसत नाही ते भिजत घातल्यावर बाजूच्या बाजूला जशी छोटी बादली आहे ना, त्याच्या आता यांना आम्ही 50 ग्राम टाकला 300 पक्षांना.
हा. बरोबर.
सुरुवातीला 1 महिन्यापर्यंत मी 30 ग्रामच टाकला त्याला 300 पक्षांना. आता 50 ग्राम त्यांना रोजचं सकाळी देतो मी. ही भांडी पूर्ण पाण्याची कोरडी करून आणि आता पाणी बंद करायचं, ह्या पाणी काढून टाकायचं, मग बादलीमध्ये तो पाणी टाकायचा, तो पूर्ण संपल्यानंतर दुसरं पाणी चालू करायचं.
बरोबर. आणि ते गाळून घेऊन ते टाकायचं.
हां, ते चालेल. गाळून वगैरे घेत नाही मी, ते चौथा असतो ती पण खातात ते
गाळून घेणे.
ते पण खातात.
नंतर. पाणी संपल्यानंतर ते पूर्ण खातात.
ते पण
तुम्हाला एकदम क्लीन दिसेल भांडा.
आता तर याच्यामध्ये बचत होऊन आपलं प्रॉफिट वाढेल असं वाटतं का तुम्हाला?
हो, 100% वाढेल ना. कारण तर याच्यामध्ये बघा तुमचा लिटरचा पण फरक झाला.
म्हणजे
जरी बाबा आपण प्रत्येक बॅचला जरी बदलला ना, तर तिथं 5-10 गोणी लागत तुम्हाला सुसाचा म्हणजे भुसाचा, तिथं 5 मध्ये पण काम चालू शकतो तो.
बरोबर. बरोबर. 5 मध्ये काम चालतं.
हां, तिथं तुमची बचत झाली. कॅल्शियमची गरज नाही, टॉनिकची गरज नाही, वॅक्सिनची गरज नाही, हे कुठलाच नाही.
बरोबर. म्हणजे डॉक्टर पूर्ण, डॉक्टर शून्य, आपण करू शकतो ऑपरेट, एवढं असं सोपं झालं.
हां, एकदम शून्य एकदम आपण करू शकतो. फक्त रोजची मेहनत काय आहे की त्यांना रोज सकाळी ते टाकणं म्हणजे गरजेचं आहे, हे महत्त्वाचं आहे.
तेवढंच टाकणं गरजेचं आहे.
आणि भिजत घालणं आहे त्यांना, तेवढं काम करायला लागतं.
समजा.
हे मिल्क चार्जर नसतंच, तर तुम्हाला काय वाटतं का म्हणजे काम वाढलं असतं मेन म्हणजे?
काम पण वाढलं असतं ना, खर्च पण वाढला असता ना, खर्च पण वाढला असता ना.
हा, खर्च पण वाढला असता.
आणि ते मिल्क चार्जरच्या जोरावर दुसरा एक मोठा म्हणजे 1200 पक्षी भरले.
आता हे 1200 टाकले, आता 1200 बाबा जवळजवळ 1.5 लाखाचा खर्च आहे स्वतःचा माझा.
तेच नितीन सर मग सांगत होते की 300-300च आपण पक्षी पालन करत होते.
हां, फक्त 300चा होता, कारण याला खर्च भरपूर स्वतःचा,
बरोबर.
भरपूर आहे खर्च.
आपली एवढी कॅपॅसिटी नसते खर्च करण्याची.
हां, हां.
तर विषय कसा आहे, तो 1200 मी खास मिल्क चार्जरच्या जोरावर टाकला.
फक्त मिल्क चार्जरच्या जोरावर
म्हणजे तुम्हाला
त्या विश्वासावर मी तो 12
1200 केले तुम्ही.
कॉन्फिडन्स आला, आत्मविश्वास आला का आपण 300 हे पक्षी म्हणजे
हां पूर्ण. हां, मग आता जवळजवळ 1.5-1.75 लाखाची उलाढाल आली तर माझी स्वतःची होणार आहे
हा
स्वतःचे होणार.
1200 पक्षाला. मग ती फक्त याच्या जीवावर आहे 3 महिन्यामध्ये एवढी.
3 महिन्यामध्ये.
फक्त मिल्क चार्जरच्या जोरावरती.
हां, मिल्क चार्जर
तर तुम्हाला असं वाटतं का मिल्क चार्जर वापरून आपण थोडंसं निवांत झालेलो आहे,
भरपूर निवांत ना, भरपूर. आता एकदम निश्चिंत आहे, कारण मला ते B904 वगैरे याची फवारणी वगैरे करायला लागायची ना.
निश्चिंत झाले बा? हा, बरोबर.
आता काय नाही, एवढी थंडी आहे काय नाही तरी पण सर्दी नाही. आता हा मोठा पक्षी नाही, तो छोटा पक्षी तरी त्याला सर्दी नाही, अजिबात नाही.
सर्दी नाही
कारण सर्दी हा मूलचा मोठा प्रॉब्लेम आहे पक्षाला.
मेन म्हणजे सर्दी किंवा बरोबर
सर्दी आल्यानंतर त्याला ताप येणार थोडासा, ताप आल्यानंतर मग त्याचा ते टॉयलेट पातळ
वीकनेस चालू होईल.
वीकनेस.
होणार, तेव्हा हा भेटणार नाही, मरणार पक्षी असं मात्र.
बरोबर. मरणार पक्षी.
मेन म्हणजे सर्दी नाही पक्षाला, थोडा पण नाही, एक पण नाही कुठं पक्षाला.
डायजेशन. सर्दी नाही म्हणजे आता तुम्हाला असं वाटतं का आपल्याला मार्केटिंगला काही अडचणी येतील असं जर बॅच हा.
अजिबात नाही, अजिबात नाही. त्याचं कारण सांगू तुम्हाला, शापूरचा कोण मला वाटतं अरुण भोईर म्हणून काय नंबर पण आहे माझ्याकडं.
हा.
तो 15 दिवसा अगोदर आला होता, माल बघितला त्याने, तो आता बुक करून ठेवा सगळा माल मला.
अच्छा.
अरे बापरे!
हां हां, म्हणजे विचार
ॲडव्हान्स बुकिंग करायला तयार झाले ते.
हा हा.
करा, आत्ता बोलतो बुकिंग करून टाकू, आता नाही मी करणार बुकिंग.
म्हणजे हे जे व्यापारी पण आहे त्यांची मागणी 100%.
व्यापारी 100%. तर आता त्याचं मला वाटतं 4 ते 5 फोन झाले,
बरं.
अच्छा.
कधी माल देणार? बोललो 3 महिने पूर्ण झाले, मी स्वतः फोन करतो, पण 3 महिने पूर्ण होऊ दे.
स्वतःवर फोन करतो.
म्हणजे अशी शायनिंग दिसते मालाला असं.
शायनिंग दिसतोय, फ्रेश माल दिसतोय.
बरोबर.
कारण तो डीलर घेणार, आता त्याला पण पुढे विक्री करणार, माल शायनिंग असेल त्याला 2 पैसे मिळणार असं पण.
जसं
राम सर
तर प्रत्येक बॅचमध्ये माझ्या ना ते मागची जी सोगा उपटाचा प्रमाण जास्त असायचा, म्हणजे गुच्छे होणार ते कोंबडा मागे, त्याला
बरोबर. हा,
बरं,
सेफ्टी राहत नाही.
सेफ्टी राहत नाही.
सेफ्टी राहत नाही.
सेफ्टी नाही राहिली का तो लगेच बोललं का बाजूला का ते बाजूला निवडणार तो, मग तो कमी भावामध्ये घेऊन जाणार तो असं.
बरोबर. बरोबर.
म्हणजे राम सर जे सांगता की क्वालिटी जर पिकवलं आपण, म्हणजे जे फळबागा असो किंवा पालेभाज्या असो किंवा पोल्ट्री
हो.
कुक्कुटपालन असेल. हा.
व्यवसायामध्ये आपण जर क्वालिटी जर दिली तर व्यापारी आपल्या शेतकऱ्याच्या मागे 100% येणार आणि आपल्याला जे प्राइस पाहिजे, म्हणजे जो आपल्याला दर पाहिजे तो आपल्या मनासारखा भेटू शकतो.
दिले 100% येणार येणार.
तर तुम्हाला वाटत नाही की वरदान राहील पोल्ट्रीसाठी?
हो, वरदान 100% वरदानच आहे. आता पण माझ्याकडे आता काही काही शेतकरी मधून म्हणून येतात ना, त्यांना मी प्रत्येकाला तेच सांगतो, तर तुमचे 1000 पक्षी असेल तुम्ही 200 पक्षाला प्रयोग करा अगोदर.
बरोबर.
अगोदर 1000ला करू नका, 200 करा. तुम्हाला जर रिझल्ट आला तर तुम्ही करा, पण मला 100% रिझल्ट त्याचा आलेला आहे असं.
100%.
जर आपण मिल्क चार्जरचा खर्च वजा जर केला तर तो तुम्हाला जास्त वाटतो, कमी वाटतो?
नाही नाही, कमी ना बाबा, लय कमी ना भरपूर भरपूर कमी.
खूप कमी वाटतो. तुमच्या हसण्यावरूनच दिसतंय तुम्हाला कमी घेतो.
हा हो ना, हो ना, कमी आहे, कमी आहे. बरोबर. काय ही दुसरी औषधं वगैरे लय महाग औषधं,
लय महाग आहे आणि त्याच्याने काम पण वाढणार आहे
नाही मग.
काम पण वाढतो ना, त्या इफेक्ट पण नाही एवढं.
सर. बरोबर. आज डोळे ड्रॉप घालायचं आहे.
व त्या झाला म्हणजे एक लेबर माणूस आला, त्याला धरून आणणार लेबर पाहिजे, जरी टाकणार मेहनत वाचली
लेबर. बरोबर.
आणि आज म्हणजे आपण उत्पन्न घेतोय, पण ते मार्केटिंग करणं पण आज कठीण आहे.
लेबर. कठीण आहे मार्केटिंग.
पण व्यापारी तुमच्या मागच येत आहे.
अहो या गोष्टीला मार्केटिंग एवढं कमी आहे ना, म्हणजे शोधायला लागतो मार्केटिंग
हा हा.
शोधावं लागतं.
गेलं बाबा. पण आता मला अशी परिस्थिती आली की स्वतःहून मला फोन यायला लागले त्यांना, गा माल झाला का म्हणून असं.
बरोबर.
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 तर तो बुकिंग करायला तयार होतो, नको तू 3 महिने होते तरी अजून फोन.
<laughs>
अरुण भोईर पहिलाच मला व्यापारी भेटला, तो सहज आला असं बघत बघत इकडे बघितलं ना माल त्याने.
तर त्यांना काय सांगाल, मिल्क चार्जर वापरलं पाहिजे का?
हो 100% वापरलं पाहिजे, कारण ते जनावरांमध्ये पण एवढी प्रगती आहे. आता मी स्वतः जनावराचं नाही बघितले, आता नितीन जणांच्या जोडीला मी भरपूर टाईम फिरतो.
बरोबर.
मी त्यांच्या जोडीला कुठे व्हिजिट असल्यावर मला घेऊन जातात ते, असं कधी असलं ना.
बरोबर.
पण जेवढा प्रचिती आले काही याची ना, या गोट्यामध्ये आपण गेलो ना गाई म्हशींचा भरपूर प्रचिती ना, भरपूर म्हणजे भरपूर प्रचिती आहे.
हो हो. बरोबर. चांगले रिझल्ट भेटलेले.
चांगले रिझल्ट
तर म्हणजे इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे, 100% वापरलं पाहिजे.
कमीत कमी 200 तरी कोंबड्यांना वापरा, तुमच्या एका जनावराला वापरा, प्रयोग करा आणि नक्कीच त्याची प्रचिती घ्या बा.
हा मी तेच बोललो ना, आधी प्रयोग करून बघा तुम्ही. हां असं तुम्हाला रिझल्ट. मिल्क चार्जर चालू केल्यापासून ना आता बघा माझे सुरुवातीचा बोलला म्हणजे तूस कमी लागला,
हा नाही, आता नाही करणार.
बर.
त्याच्यामध्ये वॅक्सिन करायचा खर्च वाचला, त्याच्यामध्ये लेबर खर्च वगैरे तो मेहनत कमी झाली,
ओके. हं.
कॅल्शियमचा का कुठला प्रकार नाही त्याच्यामध्ये, टॉनिकचा कुठला प्रकार नाही, कुठला स्प्रे नाही, कुठलाच काही नाही असं.
अच्छा, म्हणजे सर्व बाजूने तुम्हाला रिझल्ट मिळाले.
100% रिझल्ट.
अच्छा, तुम्हाला हां.
100% म्हणजे या पक्षामध्ये ना थोडासा पण केमिकल नाही मिळणार तुम्हाला, अजिबात नाही.
काहीच नाही.
तुम्ही लॅबला नेऊन टेस्ट पण करा ना, काही पण करा.
म्हणजे पक्षी सुद्धा ऑर्गॅनिक बनवलेला आहे
हा
ऑर्गॅनिक कोंबडी
बा ऑर्गॅनिक कोंबडी.
100% एकदम, एकदम
तर
म्हणजे घेणारा ग्राहक पण
वैदिक.
हो ना, हो ना, तेच
वैदिक
SCT वैदिक. तर
नाही पूर्ण ना 100% लॅबला न्या,
वैदिक.
हा
जर ह्या जर असलं तर नाव बदलून देईन ना मी स्वतः जर
म्हणजे आतापर्यंत
<laughs>
थोडंसं एवढं पण केमिकल जर असलं नाही, आहे ते आहे, खरं
बरोबर.
हा.
आहे तर खरंच सांगणार असं वापर. आता याच्या अगोदर लोड मी अर्धा वापरला, अर्धा मी सांगला तुम्हाला स्पष्ट, बुवा अर्धा मी अर्ध्यापासूनच चालू केला.
बरोबर.
पण या मी ठरवलं का 100% करायचं तर 100%च करायचं,
बरोबर.
बरोबर.
वैदिक कोंबडी तयार झाली.
भले ते तोटा पण आला तरी चालेल, पण 100% याच्यामध्येच घुसायचं आता चालेल.
बॅच फेल गेले तरी चालेल, पण आपण परिपूर्ण अनुभव घेतला.
आपण खात्री तर आली पाहिजे ना, तरच मी तुम्हाला पण खात्रीने सांगू शकतो ना याची पॉवर काय आहे ते असं.
बरोबर. पावर
बरोबर.
आणि आता तुम्ही मग अनुभव सांगत होते का मिल्क चार्जर मुळे तुम्ही काहीतरी हिंमत केलेली किती लाखाची
हो जवळजवळ 1.5-1.75 लाखाची आता उलाढाल होईल माझी, ते आता 1200 पक्षी हो ना.
उलाढाल, म्हणजे मिल्क चार्जर.
मिल्क चार्जरच्या जरा एवढा पक्षी नाही तर मी 300-300 टाकतोय हो, कारण ते एवढं मोठे पैसा स्वतः खर्च करायचा.
खर्च स्वतःच करावा लागतो.
शेतीमध्ये खूप चांगले मार्गदर्शन करत होतो वैदिकमध्ये, का आतापर्यंत विदाऊट केमिकल आम्ही प्लॉट पिकवले, तर हा पहिला प्लॉट राहील
पिकवले.
<laughs>
भारतातला का ऑर्गॅनिक पक्षी तयार झालेले आहे आपल्याला,
हो, होऊन
वैदिक, वैदिक,
याच्यामध्ये
बघा, खाऊन
वैदिक.
केमिकलचा
बघा, टेस्ट बघा.
वैदिक पक्षी तयार झाले.
वैदिक पक्षी तयार झालेले आहे, पूर्ण SCT वैदिक पक्षी तुम्ही देऊ शकता बा, म्हणजे ऑर्गॅनिकचा एक अंश पण नाही त्याच्यात, बरोबर?
100%, 100%. बात आहे. हो, देऊ शकतो. नाही, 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 नाही. मी सांगतो ना, थोडा पण काही असला तर मग नाव पण बदलून टाकेल.
पैसे परत.
पैसे परत नाही ना, पैशाचं नावच नाही ना.
नाव हा, तर तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा प्लीज.
आहे ते आहे, खरं ते खरंच आहे.
माझं नाव नितीन दशरथ लोणे. माझं माहिती केंद्र नडगाव येथे आहे, माऊली ॲग्रो या नावाने. आणि माझा मोबाईल नंबर आहे 8692067406.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.